संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणी न्याय मिळावा यासाठी त्यांच्या मुलीने थेट विठ्ठलाच्या चरणी भावनिक साद घातली आहे. माझ्या वडिलांना लवकर न्याय मिळू दे अशी प्रार्थना करत तिने आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत.
विठ्ठलाच्या चरणी एकच मागणी आहे की न्यायाला वेळ लागतोय, तू तरी लवकरात लवकर न्याय दे. माझ्या वडिलांवर जो अन्याय झालाय, त्यांनी कधीही तुझी वारी चुकवली नाहीये, आज ते तुझ्या वारीला नाहीये. त्याच्यामधून आज आम्ही तुझ्या पुढे न्याय मागतोय, तू लवकरात लवकर आम्हाला न्याय दे, एवढीच मागणी करतो.
विठ्ठल न्याय देईल असं वाटतं?
आता
सद्बुद्धी देईल सरकारला?
न्याय देणारा तो म्हणजे आमचा तर विश्वास सर्वांवर आहे. आम्हाला एकच वाटतं की आम्हाला लवकरात लवकर न्याय मिळाला पाहिजे आणि जे कोणी आरोपी असतील त्यांना कठोरात कठोर शिक्षाही झालीच पाहिजे.
सरकारला सुदबुद्धी द्यावा असं विठ्ठल.
मागणं आहे तसंच काहीतरी कर, कारण की सगळं घडवणारा तोच असतो. जसं माझ्या वडिलांची हत्या झाली तसं न्याय देण्यातही तो आमची मदत करेल. तो सरकारला सांगेल, सद्बुद्धी देईल की आम्हाला लवकरात लवकर न्याय दे, एवढीच अपेक्षा करतो.